समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी राष्ट्रनेता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ भिलवडी येथे करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समृद्ध पंचायत राज अभियान कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. यामध्ये मुख्यमंत्री यांनी लोकांना या योजनेची माहिती देऊन या अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले. तत्पूर्वी भिलवडी येथे आयोजित कार्यक्रमात सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रसंत गाडगेबाबा व तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. या अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना विस्तार अधिकारी दिनेश खाडे म्हणाले की, सुशासनयुक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांशी अभिसरण, सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकनियोजन, उपजीविका विकास, सामाजिक न्याय या विषयावर प्रभावीपणे काम करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आवाहनानुसार या अभियानात सहभागी होऊन बाजी मारावी व राज्यामध्ये क्रमांक पटकावून प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळवावे असे आवाहन केले. यावेळी ग्राम महसूल अधिकारी सोमेश्वर जायभाय यांनी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवड्याअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या शासकीय योजनांची माहिती दिली. उपस्थितांचे स्वागत ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांनी केले. सूत्रसंचालन सचिन पाटील यांनी केले, तर आभार BD Patil यांनी मानले. यावेळी युवा नेते प्रतीक संग्राम पाटील, सरपंच सौ शबाना हारून रशीद मुल्ला, माजी सरपंच सविता महिंद पाटील, विद्या पाटील, सीमा शेटे, विलास पाटील, बाळासाहेब मोरे, मनोज चौगले, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी doctor Adinath Pise, secondary school and junior कॉलेजचे मुख्याध्यापक संजय मोरे, प्राध्यापक विश्वास यादव, ऐनुद्दीन उर्फ जया जमादार, मोहन तावदर, उत्तर भाग सोसायटीचे चेअरमन रमेश पाटील, महावीर किनीकर, रशीद मुल्ला, बाळासो महिंद पाटील यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटांचे पदाधिकारी, भिलवडी secondary school and junior college येथील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
योजना आमची आहे ती लक्ष्मी मुक्ती योजना. याचा अर्थ असा आहे की सातबारावरती पुरुषाच्या बरोबर त्याच्या पत्नीचं नाव अगदी मोफत, त्याच्यावर कुठलंही मुद्रण शुल्क नाही, कुठलीही स्टॅम्प ड्युटी त्याला भरायची नाही, मोफत ती नाव ते नाव पत्नीचं नाव सातबारा लावायचं आहे आणि ह्याला सुद्धा आपल्या अभियानामध्ये मार्क आहेत. त्याचबरोबर रस्त्याला सुद्धा आपल्या या अभियानामध्ये तुमच्या गावाला मार्क मिळणार आहे. म्हणजे जे रस्ते नकाशावर नाहीत, सगळ्यात महत्वाचा विषय इथं सांगतो मी, नकाशावर रस्ते आहेत त्यांची आमच्याकडे नोंद आहे. साधारणपणे 1890 ते 1930 ला आपल्या गावची जी जमाबंदी झाली होती त्यावेळेस जे रस्ते नकाशावर आलेत ते रस्ते आजतागायत नकाशावर आहेत. त्यामध्ये काही म्हणजे अडवलेले असतील तर ते खुले करण्यासाठी आम्हाला तुम्ही फक्त अर्ज करायचा किंवा निदर्शन आणून द्या, ते आम्ही खुले करून देऊ. 1930 नंतर जे रस्ते आता आपण वापरतोय पण त्याची कुठेही नोंद नाही किंवा ते नकाशावर येत नाहीत, तर ते रस्ते मात्र आपल्याला 100% गाव आपण नकाशावर घेणार आहोत ह्या पंधरवड्यामध्ये. तर तो एक विषय या ठिकाणी घ्यायचा आहे. तर माझं सर्वच नागरिकांना, सर्व शेतकऱ्यांना या निमित्तानं आव्हान आहे, या सर्व योजनांचा तुम्ही कळकळीनं खरंच लाभ घ्या. कारण इतर वेळेला ज्यावेळेस आपण परिस्थिती बघतो ती परिस्थिती आता राहिलेली नाही. शासन आता स्वतः तुम्हाला मागतंय की हे करून घ्या, तर त्यामुळे ह्या योजनांचा तुम्ही लाभ घ्या. काही
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाचा शुभारंभ आज भिलवडी गावामध्ये दिनांक 17 सप्टेंबर 2025च्या ग्रामसभेमधनं करण्यात आलं आहे. आज या ठिकाणी या ग्रामसभेत सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य सदस्य असतील, त्याचबरोबर गावातील सर्व प्रमुख सर्व पक्षांचे नेते मंडळी असतील, नेतेगण असतील, त्याचबरोबर या ग्रामसभेत महिला भगिनी आमच्या फार मोठ्या प्रमाणात होत्या, आमच्या सर्व शासकीय अधिकारी होते, त्याचबरोबर सर्व तरुण कार्यकर्ते होते. साधारणतः 400-500 लोकांनी यामध्ये सहभाग घेतला आणि ह्या अभियानाचं महत्त्व माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय ग्रामविकास मंत्री साहेब यांच्या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगितलं. आणि आम्ही पण ह्या ग्राम अभियानाच्या माध्यमातून आपल्याला 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत जी आपल्याला 100 गुणांची प्रश्नपत्रिका दिली आणि त्याच्यामध्ये ज्या काही योजना आहेत त्या योजना कशा प्रकारे राबवायच्या आहेत आणि याच्यामध्ये लोकांच्या जबाबदारी, कर्तव्य आणि हक्क यांची जाणीव करून आम्ही दिलेले आणि या अभियानाला सर्व भिलवडीकर त्याच्यामध्ये प्रतिसाद देतील. आणि भविष्यात आत्ताच सर्व ग्रामसभेमध्ये भिलवडीकरांनी निर्धार केलेला आहे का राज्याचं बक्षीस हे भिलवडीला कशा प्रकारचे मिळेल आणि त्याच्यासाठी आमचं जे ग्रामस्थांचं काय सहभाग आहे तो निश्चितपणाने आम्ही नोंदवू आणि हे अभियान यशस्वी करू असा निर्धार केलेला आहे. मी या माध्यमातून प्रशासनाच्या वतीनं सर्व बिलवडीकरांना आवाहन करतो की या अभियानामध्ये आपण सहभागी व्हा आणि जे आपले हक्क आहे, ज्या योजना त्या लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचवा आणि त्याचा लाभ सर्व गरजू लोकांना मिळवून द्या आणि एक सुजलाम सुफलाम ग्रामपंचायत का महात्मा गांधीच्या स्वप्नातलं जे गाव होतं ते गाव आपण सर्वांनी मिळून निर्माण करूया असा संकल्प केलेला आहे, असं आवाहन करतो. पुन्हा
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.